दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण तालुक्यातील वडखळ येथील सावली लॉजचा व्यवस्थापक धर्मेंद्र कुशवाह याची गळा चिरून आणि लिंग छाटून निर्घृण हत्या करण्यात आली होती. या हत्येमुळे वडखळ परिसर आणि पेण तालुक्यात एकच खळबळ उडाली होती. पोलिसांनी पळून जाणाऱ्या महिलेसह दोन परप्रांतीयांना अटक केली आहे. धर्मेंद्र कुशवाहची लॉजच्या रूम नंबर 115 मध्ये अज्ञात व्यक्तीनं मंगळवारी रात्री धारदार शस्त्राच्या साहाय्यानं गळा कापून हत्या केली होती. तसंच त्याचं गुप्तांग कापून त्याच्या डोक्यावर, डोळ्यावर ठेवण्याचा धक्कादायक प्रकार केला होता. या हत्येची माहिती मिळताच पेणचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिवाजी फडतरे यांनी घटनास्थळाची पाहणी केली होती. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे, पोलीस उपनिरीक्षक विशाल शिर्के, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमण, पोलीस उपनिरीक्षक धनाजी साठे, पोलीस उपनिरीक्षक चौहान यांचं पथक तयार करण्यात आलं. या पथकानं पेण आणि पनवेलकडे जाणाऱ्या महामार्गावर वाहनांची तपासणी सुरू केली. त्यावेळी हत्या करणारे आरोपी पेण येथे वाहन बदलून एसटी बसने पनवेलकडे जात असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून या एसटीचा पोलिसांनी पाठलाग केला. एसटी अडवून चंद्रजीत झंकूराम भारद्वाज वय 30 वर्ष, राहणार उत्तर प्रदेश, हरिशंकर लालचंद राजभर वय 19 वर्ष, राहणार उत्तर प्रदेश आणि अंजुदेवी सरोज चौहान वय 32 वर्ष, राहणार झारखंड या तीन जणांना उत्तर प्रदेश आणि झारखंड येथे पळून जात असताना पकडलं. अंजुदेवी चौहान हिचे चंद्रजीत भारद्वाज याच्यासोबत प्रेमसंबंध होते. तसेच तिचे लॉजचे व्यवस्थापक धर्मेंद्र कुशवाह बरोबर अनैतिक संबंध होते. धर्मेंद्र कुशवाह आणि चंद्रजीत भारद्वाज यांच्यामध्ये एक आठवड्यापूर्वी भांडण झालं होतं. त्यावेळी चंद्रजीतनं धर्मेंद्र याला ठार मारण्याचा निश्चय केला होता. त्यासाठी त्याने चाकू खरेदी केला. त्याची हत्या करण्याकरता अंजुदेवी सावली लॉजवर गेली. ती व्यवस्थापक धर्मेंद्रला शारीरिक संबंधांसाठी रूम नंबर 115 मध्ये घेऊन गेली. त्याचवेळी प्लॅन केल्याप्रमाणे चंद्रजीत आणि हरिशंकर रूममध्ये गेले आणि रूमचा दरवाजा आतून बंद करून तिघांनी संगनमत करून धर्मेंद्रचं तोंड दाबून त्याच्या छातीवर बसून चाकून गळा चिरला आणि त्यानंतर त्याचं लिंग छाटून त्याची हत्या केल्याची कबुली पोलिसांना दिली. lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.